नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज मी महा बँक ऑफ महाराष्ट्र येथे एकशे पंच्याण्णव पदाची भरती आहे, त्याची माहिती घेऊन आलेली आहे. तर बँक ऑफ महाराष्ट्र अंतर्गत विविध रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात निघाली आहे. या भा भरतीच्या माध्यमातून एकात्मिक जोखीम व्यवस्थापन, फॉरेक्स, ट्रेझरी, I T, डिजिटल बँकिंग, C I S O, C D O, इतर विभाग पदांच्या रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. या भरतीच्या माध्यमातून एकूण एकशे पंच्याण्णव रिक्त जागा भरल्या जाणार असून पदानुसार पात्र असणे असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज खाली दिलेल्या पत्त्यावर ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख सव्वीस जुलै दोन हजार चोवीस आहे. जाणून घ्या भरतीविषयी सविस्तर. संस्था बँक ऑफ महाराष्ट्र. भरली जाणारी पदे आहेत एकात्मिक जोखीम व्यवस्थापन, फॉरेक्स आणि treasury, I T, डिजिटल बँकिंग, C I S O, C E O आणि इतर विभाग. पदसंख्या एकशे पंच्याण्णव आहे. वयोमर्यादा पन्नास वर्ष आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख सव्वीस जुलै दोन हजार चोवीस आहे आणि अर्ज पाठविण्याचा पत्ता बँक ऑफ महाराष्ट्र, एच आर एम विभाग, मुख्य कार्यालय, लोकमंगल, पंधरा झिरो वन, शिवाजीनगर, पुणे four double one double zero five. अर्ज कसा करायचा? तर वरील पदासाठी उमेदवारांनी दिलेल्या पत्त्यावर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्जासोबत सर्व आवश्यक कागदपत्रे जोडायची आहे. अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख सव्वीस जुलै दोन हजार चोवीस आहे. उशिरा आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. महत्त्वाची लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तसे इथेही दिसत आहे. तर त्या लिंकवर तुम्ही पी डी एफ बघून घ्या, सविस्तर माहिती तिथेही तुम्हाला भेटून जाईल आणि लवकरात लवकर अर्ज करून घ्या. सुवर्ण संधी आहे ही. आणि जॉबच्या अशाच विविध माहितीसाठी रोजच्या रोज डेली न्यूजसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.